जय श्रीराम. आज पंढरपूर नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी पंढरपूर तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या वतीने आम्ही आज नामनिर्देशन पत्र दाखल केले आहे. पंढरपुरात मंदिर परिसरातल्या भागावर कॉरिडॉर नामाचे जे संकट आहे त्या संकटाच्या विरोधातला जनतेचा आवाज नगर परिषदेच्या सभागृहात पोचवण्यासाठी आम्ही आज अर्ज दाखल केलेला आहे. तसेच मतदारसंघाच्या संदर्भातल्या ज्या काही विकासाच्या आणि अडीअडचणीच्या काही गोष्टी असतील त्याचा विकास साधण्यासाठी सुद्धा आम्ही यापुढील कार्यकाळात नक्कीच कार्य करू आहोत.
भाजपकडनं तुम्हाला विचारणा झाली नाही का सत्ताधारी गटाकडनं?
नाही, मुळात हा ड्रीम प्रोजेक्ट किंवा हे संकटच म्हणजे ज्या चित्रपटाचा दिग्दर्शक, पटकथाकार, निर्माता, संगीतकार हे सर्व भाजप आहे, त्यांच्याकडनं उमेदवारीचा आमचा प्रश्नच नाही आहे. त्यामुळं वेळोवेळी भगीरथदादा भालके व दिलीप बापू धोत्रे यांनी आम्हाला 22 सालापासून ज्या दिवशीपासून त्या कॉरिडॉरच्या संदर्भातलं संकट आहे त्या दिवसापासून ते आमच्या कॉरिडॉर बाधितांच्या बरोबरीने उभं राहिलेत. त्यामुळं पंढरपूर तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही या नगर परिषदेच्या निवडणुकीत हा सहभाग घेतलेला आहे.
काय परिणाम होईल तुमच्या उमेदवारीचा?
आमचा आवाज नगर परिषदेत व्हावा व कॉरिडॉर बाधितांच्या जनतेची जी गुप्तपणे जी काय राग आहे, रोष आहे सरकारबद्दलचा, सत्ताधाऱ्यांबद्दलचा, तो मतपेटीद्वारे व्यक्त करण्याचं एक माध्यम आम्ही या आमच्या माध्यमातून उपलब्ध करून देत आहोत.
म्हणजे भाजपाला विरोध म्हणून तुम्ही निवडणूक मैदानात
फक्त भाजपाला विरोध म्हणून नाही, भाजपाच्या उद्ध्वस्तीकरणाला विरोध आहे आमचा. आमचा कोणत्या पक्षाची विरोध असायचं काही कारण नाही आहे. फक्त ज्या चुकीच्या चुकीला चूक मांडण्याची धमक आमच्यात आहे, त्यामुळं चुकीच्या कोणत्याही कल्पनांना, कोणत्याही प्रोजेक्टला आम्ही इथं मान्यता देणार नाही, त्यासाठी आमची ही उमेदवारी आहे.
जनतेला काय आवाहन कराल?
जनतेला आवाहन निश्चितच राहील की एक पर्यायानं सक्षम पर्याय आम्ही आमच्या माध्यमातून तुमच्यासमोर ठेवलेला आहे. कॉरिडॉर बाधित जनतेला व तसेच इतर माझ्या प्रभागात कॉरिडॉर बाधितांच्या व्यतिरिक्त पण प्रभाग आहे, त्यांच्या सेवेच्या संधीसाठी मग आम्हाला निश्चितच या सभागृहात पोचवण्याची व आपली सेवा करण्याची संधी द्यावी अशी आपल्या माध्यमातून मी जनतेला विनंती करेन.